महाराष्ट्र शासनानं आता ग्रामपंचायतीच्या गावकारभाऱ्यांवरही लक्ष केंद्रित केलं आहे बरं का. होय, त्यांचं मानधन दुप्पट करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा पुढाकार यासाठी अत्यंत मोलाचा ठरला आहे. आधीच्या काळी ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येनुसार सरपंचांना 3000 ते 5000 मानधन मिळत होते. आता त्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येनुसार त्याच सरपंचांना 6000 ते 10,000 रुपये मानधन मिळणार आहे. तर उपसरपंचांना आधीच्या काळी लोकसंख्येनुसार 1000 ते 2000 रुपये प्रति महिना मानधन मिळत होते. आता त्याच उपसरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येनुसार वर्गवारीनुसार 2000 ते 4000 रुपये मानधन मिळणार आहे. महायुती सरकारच्या या मानधनवाढीच्या निर्णयानं महाराष्ट्रातील तब्बल 28,813 ग्रामपंचायतीचे सरपंच व उपसरपंच यांना या निर्णयाचा थेट लाभ होणार आहे. म्हणूनच हे सरकार आपले सरकार, महायुती सरकार होय.